नमस्कार मंडळी महाराष्ट्राच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे बिहार विधानसभेसाठी दोन टप्प्यातली निवडणूक अखेर पार पडली राज्यात विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांसाठी एकूण सव्वीसशे सोळा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते पहिल्या टप्प्यातलं मतदान सहा नोव्हेंबरला तर दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज अकरा नोव्हेंबरला पार पडलं आता चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभेचे निकाल हाती येतील बिहारमध्ये या दोन्ही टप्प्यात जोरदार मतदान झालं पहिल्या फेजमधल्या मतदानाची टक्केवारी पासष्ट पूर्णांक शून्य आठ आठ एवढी होती जो नवा असा रेकॉर्ड आहे तर दुसऱ्या टप्प्यातसुद्धा तब्बल सदुसष्ट पूर्णांक एक चार चौदा टक्के मतदान झालं अशा प्रकारे राज्यात एकूण सहासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालंय बिहारमध्ये आजवरच्या इतिहासात इतकं मतदान कधीच झालेलं नाही दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानानंतर आता बिहारच्या एक्झिट पोलचे आकडे समोर आलेत एक्झिट पोलमध्ये राज्यात कोणाची सत्ता येणार जनता कोणाच्या बाजूने कौल देणार याचे अंदाज वर्तवण्यात आलेत बिहारमध्ये यावेळी भाजप आणि जे डी यू यांची एन डी ए विरुद्ध आर जे डी आणि काँग्रेस यांची महागठबंधन यांच्यात मुख्य लढत आहेत सोबतच प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पार्टीच्या एंट्रीने ही निवडणूक इंटरेस्टिंग झाली आहे पण बिहारच्या निवडणुकीत एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतात एन की महागठबंधन बिहारमध्ये यावेळी कोणाची सत्ता येऊ शकते कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात एक्झिट पोल्समध्ये जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं बिहारमध्ये विधानसभेचे एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत बहुमताचा आकडा एकशे बावीस इतका आहे पहिला एक्झिट पोल आपण बघतोय पीपल्स पल्सचा तर एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये एन डी एला स्पष्ट बहुमत मिळण्याचा अंदाज आहे या एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार एन डी एला बिहारमध्ये एकशे तेहतीस ते एकशे एकोणसाठ जागा मिळण्याचा अंदाज आहे तर महागठबंधनला पंच्याहत्तर ते एकशे एक जागा मिळण्याचा अंदाज आहे या पोलनुसार प्रशांत किशोर यांच्या जनसुराजाला शून्य ते पाच जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय दुसरा महत्वाचा एक्झिट एक पोल, पोल आहे तो मॅट्राइसचा या एक्झिट पोलनुसार सुद्धा बिहारमध्ये एनडीएलाच बहिमत मिळेल असं सांगण्यात आलंय या पोलची जी आकडेवारी आहे त्यामध्ये एनडीएला एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा तर महागठबंधनला सत्तर ते नव्वद जागा आणि जनसुराज पक्षाला शून्य ते दोन जागा मिळण्याचा अंदाज जा आहे इतरांना शून्य ते पाच जागांचा अंदाज जा आहे या पोलनुसार राज्यात एन डी एला अठ्ठेचाळीस टक्के महागठबंधनला सदोतीस टक्के प्रशांत किशोर यांना पाच टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे ओवेसी यांच्या एम आय एमला सुद्धा एक पॉइंट एक टक्के मतं मिळू शकतात असं मॅट्रेजच्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय यानंतरचा तिसरा पोल, यान पोल आपण पाहतोय तो दैनिक भास्करचा दैनिक भास्करच्या रिपोर्टर्स पोलनुसार एनडीएला बिहारमध्ये एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ जागा मिळण्याचा अंदाज आहे तर महागठबंधनला त्र्याहत्तर ते एक्क्याण्णव जागांचा अंदाज वर्तवण्यात आला आहे या पोलनुसार जनसुराज पक्षाला शून्य ते तीन जागांचा अंदाज आहे अन्यमध्ये एम आय एमला एक जागा मिळण्याचा अंदाज आहे या पोलमध्ये भाजपला बहात्तर ते ब्याऐंशी जेडीयूला एकोणसाठ ते अडुसष्ट जागा आणि एलजेपीला चार ते पाच जागांचा अंदाज आहे याशिवाय आर जे डीला एक्कावन्न ते त्रेसष्ट काँग्रेसला बारा ते पंधरा जागा मिळण्याचा अंदाज भास्करच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे यानंतरचा चौथा एक्झिट पोल आपण बघतोय पीपल्स इनसाईटचा या एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये एनडीएला एकशे तेहतीस ते एकशे अठ्ठेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे महागठबंधनला सत्त्याऐंशी ते एकशे दोन जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय जनसुराजाला शून्य ते दोन जागांचा अंदाज आहे अन्य पक्षांना तीन ते सहा जागा मिळू शकतात असं म्हणण्यात आलं आहे मतांच्या टक्केवारीचा विचार केला तर या पोलनुसार एनडीएला चव्वेचाळीस पूर्णांक सात एक टक्के महागठबंधनला चाळीस पूर्णांक तीन चार टक्के प्रशांत किशोर यांना सात पूर्णांक नऊ तीन टक्के मतं मिळू शकतात असं या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलं यानंतर बिहारच्या विधानसभेसाठीचा पाचवा एक्झिट पोल आपण बघतोय चाणक्य स्ट्रॅटेजीचा या पोलनुसार बिहारमध्ये एनडीएला एकशे तीस ते एकशे अडतीस जागा मिळण्याचा अंदाज आहे महागठबंधनला शंभर ते एकशे आठ जागा मिळतील असं म्हणण्यात आलं आहे तर इतरांना तीन 45 -45 तर ते पाच जागा देण्यात आल्यात पोल स्टॅटच्या एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये एनडीएला एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे महागठबंधनला त्र्याहत्तर ते एक्क्याण्णव जागांचा अंदाज आहे तर इतरांना आठ जागा मिळण्याचा अंदाज हा वर्तवण्यात आलाय आता या सगळ्या एक्झिट पोलनुसार सध्या बिहारमध्ये एनडीएची चलती होताना दिसते पण बिहारमध्ये गेल्या निवडणुकीतले एक्झिट पोल जे होते ते किती खरे ठरले होते तर सुद्धा राज्यामध्ये एन डी ए विरुद्ध महागठबंधन अशीच मुख्य लढत झाली होती मात्र त्यावेळी चिराग पासवान यांचा पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवत होता यावेळी चिराग पासवान एन डी एमध्ये आहेत यावेळी राज्यात प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पार्टीची सुद्धा एंट्री झाली आहे गेल्यावेळी त्यांचा पक्ष निवडणुकीच्या मैदानात नव्हता आता गेल्यावेळच्या एक्झिट पोलचा विचार केला तर त्यावेळी जवळपास प्रत्येक एक्झिट पोलनं महागठबंधनला जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवला होता काहींनी तर महागठबंधनला स्पष्ट बहुमत मिळेल असं म्हटलं होतं पण जेव्हा निकाल हाती आले तेव्हा सगळ्यांचा अंदाज चुकीचा ठरला दोन हजार वीसच्या बिहारच्या विधानसभा निवडणुकीत ॲक्सिस वाय इंडियाचा एक्झिट पोलमध्ये महागठबंधनला एकशे एकोणचाळीस ते एकशे एकसष्ट जागा तर एनडीएला एकोणसत्तर ते एक्क्याण्णव जागा मिळतील असं म्हटलं होतं वोट पर्सेंटेजचा विचार केला तर महागठबंधनला चव्वेचाळीस टक्के आणि एनडीएला एकोणचाळीस टक्के मतं देण्यात आलेली होती गेल्या विधानसभेच्या वेळच्या एक्झिट पोलचा विचार केला तर सी वोटरच्या एक्झिट पोलनं महागठबंधनला एकशे आठ ते एकशे एकतीस जागा दिलेल्या तर एन डी एला एकशे चार ते एकशे अठ्ठावीस जागांचा अंदाज होता वोट शेअरचा विचार केला तर त्यामध्ये महागठबंधनला छत्तीस पूर्णांक तीन तीन टक्के आणि एन डी एला ते एकोणचाळीस टक्के वोट मिळतील असं म्हटलं होतं दहा नोव्हेंबर दोन हजार वीसला मात्र निवडणुकीचे निकाल हाती आले आणि संध्याकाळपर्यंत आलेले सर्व एक्झिट पोलचे आकडे चुकीचे आहेत हे सिद्ध झालं दोन हजार वीसच्या बिहारच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि जे डीयूच्या एन डी एकशे पंचवीस जागा जिंकल्या भाजपला चौऱ्याहत्तर जे डीयूला त्रेचाळीस हिंदुस्तान आवाम मोर्चाला चार आणि विकसनशील इन्सान पार्टीला चार जागा मिळाल्या त्या निवडणुकीत आर जे डीला एकशे दहा जागा जिंकल्या त्यात आर जे डीला पंच्याहत्तर काँग्रेसला एकोणीस सीपीआयएमएलला बारा तर सी पी आय आणि सी पी एमला प्रत्येकी दोन, दोन जागा मिळाल्या गेल्या निवडणुकीत आर जे डीला सर्वाधिक तेवीस पूर्णांक एक एक टक्के इतकी तर भाजपला एकोणीस पूर्णांक चार सहा टक्के जेडीयूला पंधरा पूर्णांक तीन नऊ टक्के आणि काँग्रेसला फक्त नऊ पूर्णांक चार आठ टक्के मतं मिळाली याचाच अर्थ सगळ्या एक्झिट पोलना महागठबंधनला जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवेला तो चुकीचा ठरला एनडीएला बहुमतापेक्षा तीन जागा जास्त मिळाल्या आणि एनडीएचं सरकार सत्तेत आलं तर नितीश कुमार पुन्हा एकदा बिहारचे मुख्यमंत्री झाले आता दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचे एक्झिट पोलचे आकडे पाहिले तर जवळपास सगळ्या एक्झिट पोलनं एन डी एला बहुमत मिळेल असे अंदाज व्यक्त केले गेल्यावेळी महागठबंधनला जास्त जागा मिळतील असा एक्झिट पोलचा अंदाज होता पण निकाल लागला तेव्हा तो अंदाज चुकला होता आता या निवडणुकीच्या निकालात नेमकं काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे तुम्हाला काय वाटतं बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकी कोणाची सत्ता येईल एक्झिट पोल्स म्हणतात त्याप्रमाणे एन डी एची सत्ता बिहारमध्ये पुन्हा येईल का याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि सोबतच आपल्या महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद